हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Congestion. Congestionचा मराठीत अर्थ अतिदाट वस्ती, दाटी, गर्दी, प्रमाणाबाहेर रक्तसंचय, एखाद्या गोष्टीने तुडुंब किंवा ओतप्रोत भरल्याची स्थिती किंवा बंद होणे होत आहे. Congestionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Parking near the mall causes severe traffic congestion. दुसरा वाक्य आहे, The new bridge should ease traffic congestion in the town. तिसरा वाक्य आहे, This spray helps to ease nasal congestion. चौथा वाक्य आहे, The route was designed to relieve traffic congestion. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.